नमस्कार मंडळी, हे आहे नाशिक पुणे महामार्गावर असलेले संगमनेर जवळील भक्ती शक्ती मंदिर. संगमनेरमधील करेघाटापासून जवळ असलेल्या भानुदास डेरे फाउंडेशनच्या परिसरात हे मंदिर स्थित आहे. मंदिराची बांधकाम शैली हिंदू संस्कृतीनुसार असून येथील वातावरण अत्यंत भक्तिमय आहे. मंदिराच्या छतावर केलेले नक्षीकाम ह्या मंदिराचे एक वैशिष्ट्य असून ते आपले लक्ष नक्कीच वेधून घेते. मंदिर सभामंडपातून मुख्य गाभाऱ्याकडे गेल्यानंतर उजव्या हाताला शंकर महादेवांचे मंदिर, मंदिराच्या मध्यस्थानी गुरुदेव दत्तांची सुरेख प्रसन्न मुद्रेतली मूर्ती आणि त्याच बाजूला विठ्ठल रखुमाई यांचे दर्शन घडते. सविस्तर व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येत आहे.